ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पंढरपूरात लोकरी घोंगडी विक्रीची दुकाने सजली, भाविकांकडून मोठी मागणी. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर शहरात लोकरी घोंगडी विक्रीसाठी दुकाने सजली असून भाविकांकडून या घोंगड्यांना चांगली मागणी दिसून येत आहे. विशेषतः दिवाळीच्या काळात विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विठुरायाला घोंगडीचा पोशाख परिधान केला जातो. त्यामुळे अनेक भाविक सणाच्या तयारीसाठी आधीच घोंगडी खरेदी करताना दिसत आहेत.
पांढऱ्या व काळ्या पट्ट्याच्या पारंपरिक लोकरी घोंगड्या बाजारात विक्रीसाठी आल्या असून त्यांच्या किमती 500 ते 2000पर्यंत आहेत. हातावर विणलेली घोंगडी अधिक किमतीला विकली जात असून तिची रचना व दर्जा यामुळे ती अधिक आकर्षक ठरते. पंढरपुरातील प्रसिद्ध घोंगडी गल्लीतील दुकाने सध्या रंगीबेरंगी घोंगड्यांनी सजली असून यात्रेमध्ये आलेल्या वारकऱ्यांसह पर्यटकही आवर्जून या पारंपरिक घोंगड्यांची खरेदी करत आहेत. घोंगडी ही केवळ उबदारतेसाठी नव्हे तर धार्मिक श्रद्धेचा भाग म्हणूनही खरेदी केली जात असल्याने तिचं महत्त्व वाढलं आहे.